आता रस्त्यात खड्डे काय खड्ड्यात रस्ते, ही परिस्थिती पूर्ण KALYAN डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तर झालेली आहे. आपण बघतो दरवर्षी पाऊस गेल्याच्या नंतर महापालिका त्याच्यावर डांबरीकरण करते, परंतु ह्या रस्त्यांबद्दल महापालिकेने कोणतेही ठोस नियोजन केलेले नाही असं माझे मत आहे. दरवर्षी तोच इथे खड्डे बुजवण्यासाठी येत असतो. तो काय आपल्या महापालिकेचा जावई आहे का? हा माझा प्रशासनाला सवाल आहे. आता रस्त्यात खड्डे काय खड्ड्यात रस्ते, ही परिस्थिती पूर्ण KALYAN डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तर झालेली आहे. आणि त्याच्यातच आमच्या अप्रभाग क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही आता बघता, आंबोली स्टेशन ते बल्याणी चौक मार्गे टिटवाल्या जाणाऱ्याचा रस्ता असो, मोन्यातून मोहिली मार्गे बल्याणी चौक टिटवाल्या जाण्याचा रस्ता असो, उंबरणीचा रस्ता असो, या रस्त्यांची अक्षरशः चालन झालेली आहे. आपण बघतो दरवर्षी पाऊस गेल्याच्या नंतर महापालिका त्याच्यावर डांबरीकरण करते, परंतु ह्या रस्त्यांबद्दल महापालिकेने कोणतेही ठोस नियोजन केलेले नाही असं माझे मत आहे. कारण आमचा भाग हा ग्रामीण भागाकडे असल्यामुळे नेहमीच महापालिकेने इथे दुर्लक्ष केलेले आहे, सावत्र भावाची वागणूक दिलेली आहे. रस्त्यांचे नियोजन करता असताना दुतर्फा गटारं पाहिजेत, त्याचं नियोजन कोणत्याही प्रकारचं नाही. आणि एक गोष्ट तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल, कारण आपण बघतो हे मी तर 15 वर्ष झालं इथला लोकप्रतिनिधी आहे. जय भारतवाला जो कॉन्ट्रॅक्टर आहे दरवर्षी तोच इथे खड्डे बुजवण्यासाठी येत असतो. तो काय आपल्या महापालिकेचा जावई आहे का? हा माझा प्रशासनाला सवाल आहे. कारण तो जो पाऊस पडला का तो खडी टाकणार, ती वाहून जाणार, ही थूकपट्टी लावतो दरवर्षी तो. असं मी 10-15 दिवसापूर्वीसुद्धा माननीय आयुक्त महोदय यांना पत्रव्यवहार केलेला आहे की गणेशोत्सव आहे, गोपालकाला आहे, असे हिंदू संस्कृतीचे सर्व सण येत आहेत आणि ह्या प्रभागामध्ये सर्व मिश्रित म्हणजे सर्व समाजाचे लोक राहतात. आता काही एक दिवसात रमजान ईदसुद्धा येत आहे, परंतु रस्त्यांची अशी परिस्थिती झालेली आहे. प्रशासनाला आता मी विनंती करून करून थकलेलो आहे. कारण आता आपण बघतो जो आंबोली स्टेशनपासून आंबेडकर चौक अक्षरशः त्या रस्त्याची चालन झालेली आहे आणि इथे कुठला अपघात झाला तर मला वाटतं एक मोठी दुर्घटना घडेल. तसंच मोहिली मार्गे येणारा रस्तासुद्धा. तर मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की आपण ह्या रस्त्यांकडे त्वरित लक्ष द्यावे आणि जसं कॉन्ट्रॅक्टर करून काम केलं पाहिजे त्या पद्धतीत येथील जे अधिकारी वर्ग आहेत ते AC त्यांच्या कॅबिनमध्ये बसून हे कामं करत असतात. हा एक आपल्या प्रभागाला असो KALYAN डोंबिवली महापालिकेला एक मोठा शाप लागलेला आहे. कधीच फील्डवर उतरून हे लोक कधीच काम करत नाही. धन्यवाद.